मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आता या पेन्शनधारकांना एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची सूट मिळालेली आहे आणि त्याबद्दलचे सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशभरातील करोडो पेन्शनधारकांना वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. सहसा सरकार पेन्शनधारकांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची अंतिम मुदत देते, परंतु संरक्षण निवृत्ती वेतनधारकांसाठी ही मुदत वाढवण्यात आली आहे. संरक्षण निवृत्ती वेतनधारक आता एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत त्यांचे वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. यापूर्वी त्यांची तारीख ही तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस होती. संरक्षण खात्याच्या प्रधान नियंत्रकांच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार संरक्षण निवृत्ती वेतनधारकांना आधी तीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत जीवन प्रमाणपत्र सादर करायचे होते, परंतु आता त्यांची अंतिम मुदत जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. वेबसाईटवर पेन्शनधारकांना एकतीस जानेवारी पूर्वी जीवन प्रमाणपत्र सादर करण्यास सांगण्यात आले आहे. तसे न केल्यास पुढील महिन्यापासून पेन्शन बंद होईल. त्यानंतर जीवन प्रमाणपत्र सादर केल्यानंतरच पुन्हा पेन्शन सुरू होईल. जीवन प्रमाणपत्र सादर करणे का आवश्यक आहे? पहा मित्रांनो, Pension Fund Regulatory and Development अथॉरिटीच्या नियमानुसार सर्व राज्य आणि केंद्रीय पेन्शनधारकांना वर्षातून एकदा जीवन प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. यावरून निवृत्ती वेतनधारक जिवंत असल्याचे सिद्ध होते. जीवन प्रमाणपत्र फक्त एका वर्षासाठी वैध आहे आणि ते दरवर्षी सादर करावे लागेल. जर तुम्ही अद्याप हे काम पूर्ण केले नसेल तर ते लवकरात लवकर पूर्ण करा. जीवन प्रमाणपत्र कसे सादर करावे? पहा मित्रांनो, जीवन प्रमाणपत्र सादर करण्याचे अनेक मार्ग आहेत. पेन्शनधारक बायोमेट्रिकद्वारे डिजिटल प्रमा जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. याशिवाय बँक किंवा पोस्ट ऑफिसमधूनही जीवन प्रमाणपत्र सादर करता येते. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत धन्यवाद.